ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथच्या पूर्व पश्चिम उड्डाणपुलावर सकाळी दुर्दैवी अपघात घडलाय. वयोवृद्ध दुचाकीस्वार डंपरखाली येऊन जागीच मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. प्रत्यक्षदर्शींच्या माहितीनुसार अंबरनाथ पश्चिमेतील मटका चौकातून एक डंपर हुतात्मा चौकाच्या दिशेने जात होता. उड्डाणपुलावर चढताना डंपरचा वेग कमी झाला आणि अचानक काही फूट मागे सरकला. याचवेळी डंपरच्या मागे असलेल्या वृद्ध दुचाकीस्वाराच्या अंगावरून मागील चाक गेल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झालाय. घटनेची माहिती मिळताच अंबरनाथ पश्चिम पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत मृतदेह ताब्यात घेऊन रुग्णालयात पाठवला. दरम्यान या अपघातामुळे उड्डाणपुलावर मोठी वाहतूक कोंडी निर्माण झाली. हा अपघात नक्की कुणाच्या निष्काळजीपणामुळे घडला याचा तपास पोलीस करतायत. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.